MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
हॅलो,
हा बोला.
Maharashtra police times reporter बोलतोय मी.
हा बोला की.
गुरु कोरे बोलताय का आपण?
हा बोला बोला सर.
गाड्या अवैध वाहतूक किती चालतात आपल्या लाईनला?
हा
गाड्या किती चालतात आपल्या लाईनला तुळजापूर, आपलं नळदुर्ग सोलापूरला?
एक दहा बारा आहेत, दहा पंधरा.
दहा पंधरा आहेत का? हप्ते वगैरे कुणाला देता?
ते आता काय सध्या तर बंद आहेत बघा, गाड्या धरायला आलेत, बंदच आहे आता. काय गाड्या लावायला आता सगळे.
बंद नाही, हप्ते चालू आहेत साहेब.
नाही नाही, गाड्या लावायला आता.
हा, कोण लावा लागले?
काल दोन तीन सिटीवाले सिटीवाले गाड्या लावायला आलेत.
कोण हप्ता कोण घेत होतं? हप्ता कोण घेत होतं तुमच्या ह्याच्यात?
हा हो, ते ते काय त्यांचं नाव, ते गेले साहेब, बदलून गेले ना, त्याच्यामुळे बंद झालं ते, कोण करणं झालं.
आता सध्या कोणाला देताय तुम्ही हप्ता?
नाही नाही, कोणाला नाही.
मग एवढं ओव्हरलोड कशाला घालताय गाडीमध्ये सीटा तुम्ही?
हा
ओव्हरलोड किती घालताय सीटा तुम्ही गाडीमध्ये? नियम कितीच आहे तुम्हाला?
कुठलं ओव्हरलोड घालते तो?
हा,
ओव्हरलोड कुठलं घालते हो साहेब?
आता व्हिडिओ काढून आलो मी.
धंदाच. हा
काय फुल ओव्हरलोड सीटा सीटा लोंबकळत चाललेत, पॅसेंजरांना जागा नाही बसायला.
हा काय माहित, मला बी माहित नाही. मी पुण्याला आहे आता दोन चार दिवस, दोन चार दिवस झालं.
हा, हप्ते कोणाला देताय ते सांगा हो साहेब तुम्ही.
नाही नाही, सध्या नाही, बंद आहे सर.
हा, हॅलो,
बंद बंद आहे सर, सध्या नाही.
बंद आहेत का?
ते- हा नवीन साहेब आल्यामुळं, गाड्या लावल्यामुळं कोण कुणाला देणार घेणार काय नाही.
हप्ता तुम्ही वसूल करताय ना?
करत होतो बा- अगोदर, आता नाही.
आता पण तुमचंच नाव कळलं पॉईंटला गेलं.
नळदुर्ग ते सोलापूर चालणाऱ्या अवैध प्रवासी वाहतूक मॅजिक गाड्यांचा वसुलदार गुरुदादा कोरे सापडला. महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे प्रतिनिधी स्वप्नील कांबळे यांनी गुरुदादा कोरेला कॉल केला असता त्याने कबूल केले, अगोदर हप्ता घेत होतो. सूत्रांच्या माहितीनुसार असे कळते, जिल्हा ट्रॅफिकला सातशे रुपये प्रत्येक गाडीला, शहर ट्रॅफिकला सातशे रुपये, शहर पोलीस स्टेशनला एक हजार रुपये प्रत्येक महिन्याला गाडीकडून हप्ता हा गुरुदादा कोरेकडे जमा केला जातो. दोन हजार रुपये एका गाडीला गुरुदादाकडे जमा होतो. गुरुदादा तीस गाड्यांचे साठ हजार रुपये जमा करतो, त्यामध्ये वीस हजार ठेवून घेतो, बाकीचे पैसे पोलिसांना देतो, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. शहरामध्ये मोहोळ ते सोलापूर, विजापूर रोड ते सोलापूर, अक्कलकोट ते सोलापूर हजारो गाड्या प्रवासी वाहतूक करतात. मग हिशोब करा, प्रत्येक गाडीला दोन हजार रुपये म्हणजे झाले किती? आमचे प्रतिनिधी स्वप्नील कांबळे यांनी याबाबत सविस्तर माहिती घेतली असता गाड्यांच्या अवैधरित्या वाहतूक प्रवासामध्ये प्रवाशांचा जीव धोक्यात घालून लाखो रुपयांचा घोटाळा होतो, परंतु लाचलुचपत प्रतिबंधक सोलापूर कार्यालय मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. या अधिकाऱ्यावरती कारवाई का होत नाही?
MAHARASHTRA POLICE TIMES मुख्य संपादक उमेशजी काळे साहेब यांनी सोलापूर कमिशनर यम राजकुमार साहेब यांना कॉल करून माहिती दिली असता त्यांनी गाड्यांवरती कारवाई होईल असे आश्वासन दिले, परंतु गाड्या बंद होत नाहीत, कोणतीही कारवाई होत नाही. गुरुदादा म्हणतो आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, कारण आम्ही पोलिसांना हप्ते देतो. हा गुरुदादा कोरेची चौकशी होईल का? पुढच्या भागामध्ये शहरातील अवैध वाहतुकीची सविस्तर माहिती दिली जाईल.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.